नमस्कार मित्रांनो, आपलं Y H जाधव फार्ममध्ये स्वागत आहे. तर आज आपण कुरवली गावचे चेतन काटकर यांच्या बागेमध्ये, पेरूच्या बागेमध्ये आपण आलेलो आहे. तर आपण बागेची सेटिंग बघू. अशा प्रकारे सेटिंग आहे. सुपारी सुपारीपेक्षा थोडंसं मोठं सेटिंग आहे. तर ह्या वातावरणामध्ये सुद्धा आबाळाच्या एकदम व्यवस्थित असं सेटिंग झालेलं आहे. त्याची काळजी घेतलेली आहे, मेहनत कशी केलेली आहे. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी चेतन पांडुरंग काटकर, राहणार पटवर्धन कुरोली, तालुका पंढरपूर.
खताना छाटणीनंतर कशी काय काय मेहनत केली कशी?
तर आपण काय केले, दोन्ही झाडाच्या मध्ये दोन दोन पाट्या शेणखत भरले.
हम्म.
नंतर अठराशे चाळीस, परत ना गोळी म्हणजे सुपर फॉस्फेट, यारा कॉम्प्लेक्स नऊ चोवीस चोवीस असं आपण खताचे डोस आपण ह्या झाडाला दिलेले आहेत.
हम्म. हा. बर, पण झाडं एवढी तेजदार हे आहेत म्हणल्यानंतर टॉनिक वगैरे परत थ्रिप्ससाठी किती दिवसाला स्प्रे घेताय तुम्ही कसं?
आपण आठवड्याला तर आपला टॉनिकचा म्हणा, थ्रिप्सचा किंवा आळीचा, आपण पौर्णिमा अमावस्याला ह्या आळीचा आणि ह्याचा बुरशीचा आपण हात घेतो.
हा. बर बर बर
टॉनिकचा आपण आठवड्याला हात घेतो आणि काळोखीसाठी आपण फॉस्फरस, कळीसाठी आपण फॉस्फरस जास्त वापरलेला आहे.
जर ह्याच्या आधी जर पहिल्या पिकाचा किंवा दुसऱ्या पिका पिकाचा जर आपण विचार केला तर तुम्हाला किती फायदा झालेला आहे ह्या बागेचा?
आपण पहिल्यांदा बाग धरताना आपला दुसरा माझा माझा विषय कसा होता, जरा माझं दुकान होतं बाहेर, त्यामुळे एवढे काय आपल्याकडे बाग बागेच्याकडे लक्ष नव्हतं.
हा. हम्म, हम्म.
तर आपण काय केलं, ज्यावेळेस मी इकडं आलो गावाकडचे, लग्न झालं माझं, त्यावेळेस मग आपण जरा म्हणलं जरा शेतात थोडं लक्ष द्यावं.
हा, हम्म, हम्म. हा.
त्यावेळेस आपण दुसऱ्या तिसऱ्या पिकाची बाग होती, त्यावेळेस मग आपण थोडंसं पेरूकडे लक्ष दिल्यानंतर आपलं मी ज्यावेळेस पहिलं पीक धरलं त्यावेळेस पहिल्या पिकाला आपल्याला हजार झाडामध्ये एवढं जास्त आपल्याला अनुभव नसून पण आपला पंधरा टन माल गेला.
हा. बर बर.
त्यावेळेस मला सरासरी पासष्ट रुपयानं मला म्हणजे पहिल्या तोड्याला मला जवळजवळ ऐंशीचा रेट गावला, पण सरासरी मिळून मला पासष्ट ते साठ रुपये असा रेट गावला.
दर हा.
आपलं चांगलं पैसे झाले ते.
बर बर. आणि आता अनुभव आल्यामुळे आता तरी एक नंबरच बाग आणलेली आहे तुम्ही.
हो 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 हो. आता माझी पाचशे झाडाचं कटिंग झालेली आहे, तर मला ह्या पाचशे झाडातच मला पंधरा टन माल माझा जाईल अशी अपेक्षा आहे आणि तसं मी आबतोय.
हम्म. कुठल्या मार्केटला आपण माल देता का व्यापाऱ्याला डायरेक्ट जागेवरती देता?
डायरेक्ट आपलं व्यापारीशी कॉन्टॅक्ट आहे, तिथं येऊन तुमच्या डाळिंबासारखं तिथं येऊन आपला पेरू त्यांचे ते कॅरेट किंवा त्यांचं बॉक्स पॅकिंग असेल तसं ते नेतात. फक्त आपण काय करतो, फक्त त्यांना तोडून देतो, आपला एवढा खर्च आहे.
बर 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 बर. म्हणजे तण वगैरे कमी, किती दिवसाला खुरपणी करता का sweet पॉवर मारता, कसं ह्याचं तणाचं नियोजन करता?
नाही, जरा कसा आहे विषय माहिती आहे का, आमच्याकडे थोडासा लेबरचा थोडासा हीच आहे, लेबर काय आम्हाला जास्त मिळत नाही.
हां.
तर आम्ही आम्ही काय केले, अर्धा बॅरल मला आता पाचशे झाडांना अर्धा बॅरल लागतो, तर त्यात मी काय करतो, स्वीप पॉवर अर्धा लिटर आणि पॅराकॉट अर्धा लिटर असं मी मिक्स करून तणावर मारतो.
हां,
त्यामुळे तर
स्लरी तुम्ही कसं बनवता, किती वेळा सोडता, कसं आहे स्लरी? जर तुम्ही
आता बघा स्लरी विषय काय आहे, तर मी स्लरी दहा दिवसाला एक अडीचशे एम एलनं झाडाला देतो. तर काय करतो, शेण आपल्याकडे देशी गाय आहे एक, त्याचं दहा किलो शेण, पाच लिटर त्याचं गोमतर, बेसन पीठ एक दोन किलो, गुळ एक दोन किलो असं करून मिक्स करतो. आणि हे एक एक पाच सहा दिवस ते भिजू घालून परत ना सकाळ संध्याकाळी त्याला हलवतो. आणि ते नंतर आम्ही पाच सहा दिवसांनी किंवा दहा दहा दिवसाच्या अंतराने प्रत्येक झाडाला अडीचशे एम एल असे आळवणी आम्ही करतो.
तुम्हाला दोन एकरामध्ये तुमची काय अपेक्षा आहे की तुम्हाला एवढं उत्पन्न मिळेल अशी अपेक्षा काय वाटते की एवढं मला घेणार आहे?
आता आपल्या म्हणजे एकरामध्ये आपले हजार झाड आहेत, त्यामध्ये आपण उन्हाळ्यात माझे पाचशे झाडं थोडंसं बाहेर जरा अडचण असल्यामुळे आपण काही लक्ष दिलं नाही, पण आता मी त्यातली पाचशे झाडं धरलीत हजार झाडामधले, तर आपण खर्च आणि जास्त मेहनत घेतोय आणि थोडासा मागच्या वेळेसपेक्षा ह्यावेळेस अनुभव जास्त वाढला आपला.
हां हां हां
आणि कसं आहे, जस जेवढा अब्दल तेवढं आपल्याला उत्पन्न मिळणार आहे. आणि कष्टाला यशाशिवाय पर्याय नाही, यशाला कष्टाशिवाय पर्याय नाही.
तरी साधारणतः तुमचं काय म्हणणं आहे की एक वीस लाख उत्पन्न निघेल वगैरे असं काय तुम्हाला वाटतं?
आता आता आजचा रेट म्हणला तर आजचा रेट मार्केटला तैवान पिंक पेरू आहे आपला, तर त्या मार्केट ऐंशी ते नव्वद रुपये आता सध्या चालू आहे. तर त्या हिशोबानं आपला पंधरा टन माल गेला तर तुम्हीच हिशोब करा, मी म्हणतो सत्तर रुपये धरा, सत्तर गुणिले पंधरा टनाचा हिशोब करा किती होतो बघा. दहा टना झालं सात लाख, वरच्या पाच पाच टन झालं साडेतीन लाख, सात टन म्हणजे साडे दहा लाख तर आपल्याला अवश्य भेटून जातील
अकरा ते बारा लाख हा शेतकरी एकरामध्ये कमवू शकतो, अर्धा एकरामध्ये.
अर्ध्या एकरामध्ये.
तर तुम्ही पेरूच्या बागेमध्ये पेरू लागण करावे का शेतकऱ्यांनी, ह्याबद्दल तुम्ही काय सांगता की फायदा होतो का, खर्च किती होतो, ह्या प्रमाणे कसं सांगू शकता शेतकऱ्यांना?
आता बघा, अवश्य शेतकऱ्यांनी पेरू ही बाग करावी. थोडेसा खर्च जास्त आहे पण त्या प्रमाणातच आपल्याला त्याचा फायदाही आहे आणि त्याचं उत्पन्नही तसंच आहे. कमी पाण्यात पेरू पेरू जात अशी आहे की कमी पाण्यात डाळिंबापेक्षाही कमी पाणी लागतं पेरूला, त्यामुळं ज्याला पाणी कमी आहे, ज्याला क्षेत्र कमी आहे त्यांना तर अवश्य करावी पेरू बाग. पहिल्या एक दोन पिकाला माल थोडा कमी निघतो, पण त्यावेळेस ऊसापेक्षाही दाम दुप्पट पेरू हे फळ पैसा देते, त्यामुळं अवश्य पेरू ही बाग ही शेतकऱ्यांनी करायला पाहिजे. आता हळूहळू शेतकरी त्या मार्गाकडे वळायला लागले.
तर आपण इथंच थांबूया. तर हे पेरूची बाग आहे आणि इथे आपण निरोप घेऊया शेतकऱ्यांना.
धन्यवाद.
धन्यवाद.